आपणाला मार्गदर्शन करण्यासाठी हरिभक्तपरायण व्यंकट महाराज जाधव, सचिव माळकवटेकर यांना मी आपणाला मार्गदर्शन करण्यासाठी पाचारण करतो.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सकळ मंगळ निधी श्री विठ्ठलाचे नाम आदी. अनंत कोटी ब्रह्मांड नायक विश्वचालक भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याला या ठिकाणी वंदन करून, साधू संताला वंदन करून, आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था नांदेड महाराष्ट्र राज्य या संस्थेचं इवलेसे रोप लाविले द्वारी त्याचा वेलू गेला गगनावरी या संतवचनाप्रमाणे दोन हजार सतराला बेचाळीस साधकाला सोबत घेऊन ग्रंथराज ज्ञानेश्वरीच्या पारायणाच्या माध्यमातून गेले आठ वर्षापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकूण ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायणाची साधक मंडळी दहा हजार पाचशे जोडण्याचा उपक्रम आणि विक्रम आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेने केला आणि या संस्थेला घडवण्याचं काम या ठिकाणी आमचे सर्वांचे गुरुवर्य आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेचे मार्गदर्शक आदरणीय रावसाहेब पाटील शिराळे बामणेकर, या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री हरिभक्तीपरायण राम महाराज पांगरेकर, या ठिकाणी उपस्थित असलेले कोलमकर मामा, या ठिकाणी मुदखेड मुखेड तालुक्याचे तालुका अध्यक्ष आदरणीय मारुती पाटील वडजे उंदरीकर, तालुक्याचे सचिव आदरणीय अनिल महाराज, अशी अनेक मंडळी या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित आहे. आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था या संस्थेच्या माध्यमातून आम्ही वैकुंठवासी आलो या कारणासी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया. संतांनी भागवत धर्माची भगवी पताका खांद्यावरती घेऊन या ठिकाणी भागवत धर्माचा प्रचार आणि प्रसार केला. त्यांच्याच पावलावरती पाऊल ठेवून आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था सुद्धा हेच काम करत आहे. गावोगाव या ठिकाणी ग्रंथराज ज्ञानेश्वरीचं पारायण अविरत असं सुरू आहे. दररोज सुद्धा लोक आपल्या वारकरी परिवारातील मंडळी ग्रंथराज ज्ञानेश्वरीचं पारायण या ठिकाणी करत आहेत. आणि बेचाळीस साधकाला घेऊन आम्ही दहा हजार पाचशे साधक जोडण्याचा उपक्रम केला. नवे नवे तर आपल्या शाखेच्या माध्यमातून पंधरा हजार आपली सर्व या ठिकाणी सदस्य नोंदणी सुद्धा झालेली आहे. आणि हे धर्माचं काम या ठिकाणी आपली संस्था करत आहे. आणि या ठिकाणी आपण सुद्धा या आम्ही वारकरी परिवारामध्ये आजच्या ह्या शाखेच्या उद्घाटन सोहळ्याला आपल्याला सर्वांना नियुक्तीपत्र देऊन या ठिकाणी या भावगंगेमध्ये तुम्हाला सुद्धा सामावून घेण्याचा योग भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या आदेशाने या ठिकाणी आपल्याला मिळालेला आहे. आणि आपल्याला सुद्धा विनंती करतो की आपण आमच्या परिवारामध्ये सहभागी होऊन धर्माच्या कामाला चालना देण्याचं काम आपण करायचं आहे. पंढरपूरला आपली धर्मशाळा सुद्धा आता उभी राहते आहे, तरी या धर्मशाळेसाठी सुद्धा आपण सर्वांनी सहकार्य करून ती धर्मशाळा लवकरात लवकर कशी उभी राहील यासाठी सर्वांनी प्रयत्न करायचे आहेत. आणि साधू संतांच्या मार्गाने आपल्याला जाऊन भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याची सेवा करून आपुलिया हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाचिया. जे मुलं आपल्या हितासाठी त्या ठिकाणी जागृत असतात, आपलं हित कशात आहे? आपलं हित बंगला, गाडी, घोडी याच्यामध्ये बिलकुल नाही. हित ते करावे देवाचे चिंतन, करून या मन शुद्ध भावे. म्हणून भगवान परमात्म्याचं भजन चिंतन आपल्याला मनन करून आपल्या जीवनाचं कल्याण करून घ्यायचं आहे. आणि यासाठी आपल्या संस्थेमध्ये आपण जी सदस्य मंडळी जोडली त्यांना आपण एक रुपयाचा फायदा सुद्धा करून देणार नाही. फक्त भगवान परमात्म्याचं नाम चिंतन करण्याचा त्या ठिकाणी मानस आपण अंतःकरणाशी बाळगून त्यांना फक्त भजन करण्यासाठी प्रवृत्त केलेला आहे. आपण सुद्धा आपल्या जीवनामध्ये सर्वांनी भजन करावं अशीच पांडुरंग परमात्म्याच्या चरणी प्रार्थना करतो. तुमची जे आत्मकल्याणाची जी भगवान परमात्म्याला पाहण्याची इच्छा आहे ती भगवंतांनी पूर्ण करावी. तुम्हाला भगवान परमात्मा स्वरूपाला प्राप्त करून घ्यावेत यासाठीच आमच्या या आम्ही वारकरी परिवाराचा मानस आहे. म्हणून सर्वांना विनंती करतो, आपण आमच्या परिवारामध्ये सहभागी झाल्यानंतर सर्वांनी एक दिलाने एक मनाने भगवान परमात्म्याबद्दल मनामध्ये उदात्त अंतःकरण असं ठेवून आम्ही वारकरी परिवारासाठी जेव्हा जेव्हा आम्ही हाक मारू तेव्हा तेव्हा आपण आमच्या कार्यक्रमामध्ये आम्हाला हाकेला ओ देऊन सहभागी व्हावं एवढीच या ठिकाणी आशा करतो. आणि या संस्थेचं विस्तारित कार्य या ठिकाणी ध्येय धोरण आपले आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री हरिभक्तीपरायण राम महाराज पांगरेकर या ठिकाणी विशद करतील. आणि या ठिकाणी मी इतकं बोलून माझी रजा घेतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
यानंतर आपणाला मार्गदर्शन करण्यासाठी हरिभक्तपरायण राम महाराज पांगरेकर हे मार्गदर्शन करतील.
रामकृष्ण हरी. लढेयाचे लढे सरती की मनोरथाचे मनोरथ पुरती, माहेरे श्रीमंत होती तुम्हायशी. माऊली ज्ञानोबारायाने फार सुंदर ओवीच्याद्वारे माहेराचं वर्णन केलंय. वारकऱ्यांच्या माहेरातले माणसं एकमेकाला वारकरी भेटणं म्हणजेच माहेरात जाण्याचं सुख. बाईलेकीला माहेर असतं, पण पुरुषाच्या बाबतीत तो अभाव माझ्या माऊलीने भरून काढला. आजच्या या कार्यक्रमासाठी आपल्या आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेचे मार्गदर्शक आदरणीय गुरुवर्य रावसाहेब पाटील शिराळे बामणीकर, मुखेड तालुक्यातील प्रत्येक गावागावात ज्यांचा परिचय, किंबहुना नांदेड जिल्ह्यात ज्यांचा परिचय, कार्यही ज्यांची ओळख असे आदरणीय आमचे मामाश्री विश्वनाथरावजी कोलमकर साहेब, आपल्या संस्थेला उभारी देण्यासाठी अहोरात्र परिश्रम घेणारे, संस्था उभी करण्यापासून आजपर्यंत संस्था पुढे नेण्यासाठी सतत धडपडीनं कार्य करणारे संस्थापक सचिव व्यंकटराव पाटील जाधव माळकवठेकर, मुखेड तालुक्याचे अध्यक्ष मारुती पाटील वडजे, सचिव अनिल पाटील शिंदे, सहसचिव नागनाथ पाटील देवकत्ते, मुखेड तालु तालुका प्रसिद्धी प्रमुख आमचे मनोज बिरादार साहेब आणि आजच्या या जांब शाखेच्या निमित्ताने शाखेतील नियुक्त नवनियुक्त सर्व पदाधिकारी मंडळी. अगदी पाच मिनिटात तुम्हाला जसं व्यंकटराव महाराजांना सांगितलंच आपली संस्था काय आहे, दोन मिनिटं. आपली संस्था दोन हजार सतरामध्ये संस्था आपली स्थापन झाली नव्हती. आम्ही जीवाभावाचे बेचाळीस लोक होतो. ज्ञानेश्वरी पारायण तर आपण सप्त्यामध्ये करतोच, पण आमच्या थोडंसं वाटलं की बा सप्त्यामधलं पारायण थोडंसं धावपळीत होतं आणि सात दिवसामध्ये नऊ हजार तेहतीस ओव्या वाचायच्या म्हणजे काम म्हणून आपण ते करतो, तिथं आपण स्थिर नसतो. किंवा ज्या गावात सप्त्याचं आयोजन होतं त्या गावात पण फार काही खरं म्हणजे सप्त्याचा आत्माच ज्ञानेश्वरी पारायण आहे, पण तिकडे दुर्लक्ष होतं. आपलं भागवताकडं असतं, कीर्तनाकडे लक्ष असतं, भारुडाकडं असतं, पण सप्ताह म्हणजे धावपळीत ते दोनच व्यासपीठ चालक उरक त्यांचंच काम आहे असं आपल्याला वाटतं. हे थोडंसं मनाला खेद वाटत होता आणि म्हणून आम्ही एक जीवाभावाच्या माणसाला चर्चा केली आणि म्हणलं आपण ज्ञानेश्वरी पारायण करूया. पारायण करायचं तर कसं, मंदिरात जाऊन करायचं नाही, कारण प्रत्येकालाच मंदिरात येणं शक्य नाही किंवा सगळ्याला सामूहिक करणंही येणं शक्य नाही. बरं, केव्हा करायचं याचा दिवस वेळ आम्ही ठरवली की श्रावण शुद्ध प्रतिपदा ते भाद्रपद षष्ठी हा कालावधी म्हणजे सगळ्यासाठी सोयीचा कालावधी आहे. त्या कालावधीत हा नास्तिक सुद्धा आस्तिक होतात श्रावण महिन्यामध्ये. आणि मग पारायणासाठी आम्ही तो काळ निवडला. पारायण करत असताना पारायण कोण्या मंदिरात जाऊन किंवा कुठे जाऊन नाही, बऱ्याच गावात आपले सामूहिक पारायण करतात आपले साधक मंडळी. व्यक्तिगत आपण आपल्या देवघरात पारायण करायचं. पारायणाची वेळ ब्रह्ममुहूर्तातच उठावं असं नाही, तुम्हाला जेव्हा उठता येईल तेव्हा, दिवसा, सायंकाळी, दुपारी, रात्री, अगदी प्रवासात सुद्धा. त्याचा आम्ही टाइम टेबल बनवतो पस्तीस दिवसाचं. पारायणाचे वय वाटून दिल्या, तीनशे कधी अडीचशे कधी, ते टाइम टेबल येतं दरवर्षी आपल्या ग्रुपमध्ये. त्यानुसार आम्ही सुरुवातीला बेचाळीस लोकांना पारायण केलं आणि मग एका एका ओळीवर चिंतन मांडायला सांगितलं. आळंदीला आम्ही सांग मग सांगता मात्र आम्ही एकत्र येऊन करतो एक दिवस. बेचाळीस जण आम्ही आळंदीला गेलो आणि मग आळंदीला कारंजा मंडपात सांगता सोहळा संपन्न झाला. त्यावेळेस मी सर्वांना म्हटलं, बा दुसऱ्या वर्षी आणखी एक एक तुम्हाला वाढवता येईल का? मागणी केली. प्रत्येकाने एक एक साधक वाढवला, चौऱ्याऐंशी झाले दुसऱ्या वर्षी. तोही सांगता सोहळा आम्ही आळंदीलाच केला. नंतर मग दुसऱ्या वर्षी आणखी मी मागणी केली की बा आणखी एक एक वाढवता येईल का? माझ्या डोक्यात नऊ हजार तेहतीस पर्यंत जायचं होतं, ते जाता येईल की नाही माहित नव्हतं कल्पना. पण दुसऱ्या वर्षी दोन दोन वाढले, दोनशे एक्कावन्न झाले. मग आता संख्या वाढायला लागली. आळंदीला सांगतेला सगळ्या गाड्या वगैरे घेऊन जाणं कठीण जाऊ लागलं. मग आम्ही नांदेडमध्येच कुठेतरी आपण सांगता करावा असं ठरवलं. मग मामा मंगल करायला आम्ही निवडलं, जे उद्धवराव पाटलांचं आहे. तिसऱ्या वर्षी आपले अकराशे साधक झाले. चौथ्या वर्षी आपले तीन हजार साधक झाले. टप्प्याटप्प्याने वाढत वाढत नऊ हजार तेहतीस पर्यंत जायचं होतं. सातव्या वर्षी नऊ हजार तेहतीस साधक करण्याचा संकल्प होता माऊलींनो. तर सातव्या वर्षी नऊ हजार पाचशे पंचेचाळीस साधक सातव्या वर्षी झाले, म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये. आणि गत वर्षी दोन हजार पंचवीसला आणखी हजार साधक वाढले, त्याच्यामध्ये दहा हजार पाचशे साधक झाले. हे साधक फक्त नांदेड जिल्ह्यातलेच नसून महाराष्ट्रातील एकोणीस जिल्ह्यामध्ये आपल्या संस्थेच्या माध्यमातून आपण ज्ञानेश्वरी पोहोचवण्याचं कार्य केलं. घर तिथे ज्ञानेश्वरी, घरोघरी ज्ञानेश्वरी हा उपक्रम सुरू केला. यासाठी आपल्या परिवारातील जे कीर्तनकार, कथाकार किंवा जे व्यवसायानं चांगले आहेत, कोणी दहा ज्ञानेश्वरी, कोणी शंभर ज्ञानेश्वरी, कोणी वीस, असं प्रत्येकाकडून कॉन्ट्रीब्युशन आम्ही करून मे मध्ये ते पैसे गोळा करून आम्ही तसं गोरखपूरून डायरेक्ट ज्ञानेश्वरी मागवायचो. तो उपक्रम पुढेही चालूच राहणार आहे. संस्था दोन हजार तेवीसला आपण स्थापन केली आणि त्यावेळेस मग संस्थेच्या माध्यमातून ज्ञानेश्वरी पारायण संकल्पपूर्ती सोहळा भव्य दिव्य पार पडला. त्यानंतर काही आपल्या संस्थेच्या लोकांनी म्हटलं की बाबा आपण पंढरपूरला आपल्या हक्काची, अधिकाराची सर्व धर्मीय, सर्व जाती अशी एकही धर्मशाळा नाही. त्यावेळेस ते हिंमत करणं आमचं कार्य नव्हतं, पण ते पांडुरंगानेच बुद्धी दिली. अवघे पाचशे पाचशे रुपये आम्ही जमा केले माऊलींना. एक वर्षाचा वेळ दिला की पाच पाचशे रुपये करा, आम्ही शंभर एक पावती बुक छापले आणि दिले विश्वासाच्या माणसाकडं. एका वर्षात पाच पाचशे रुपये एका माणसानं पंचवीस हजार रुपये जमा करून द्यावा असं ठरलं होतं. पण माऊलींची कृपा अशी झाली की अवघ्या साडेपाच महिन्यामध्ये बत्तीस लाख रुपये जमा झाले आणि त्या पैशाची आपण पंढरपूर येथे, विशेष सांगतो तुम्हाला, पंढरपूरला जर कधी गेलात तुम्ही बघा, आपली जागा नगरपालिका क्षेत्रामध्ये आहे. गजानन महाराज मठाच्या पाठीमागे जिथं विठ्ठल रुक्मिणी भक्त निवास आहे ना, सांगोला रोडला, त्याच्यापासून अवघ्या दोन मिनिटाच्या अंतरावर आपलं धर्मशाळेची जागा आहे. येणे झालेला प्लॉट आम्ही निवडला. गुंटेवारी किंवा सातबाराचा आम्ही का निवडला नाही, आपण राहतो इथे, उद्या कोणाला त्रास होऊ नये म्हणून येणे झाला प्लॉट थोडा महाग भेटला, पण आम्ही तो निवडला. आपल्या प्लॉटपासून रेल्वे स्टेशनचं अंतर फक्त एकच किलोमीटर आहे आणि धर्मशाळेपासून मंदिराचं अंतर फक्त तेराशे मीटर आहे. हे आम्ही का केलं, कारण आपला वारकरी तसा गरीब, ट्रेननं गेल्यावर त्याला पायी धर्मशाळेत जाता यावं, पायी मंदिरात जाता यावं. चंद्रभागेच्या या साईडला आपल्याला त्या तीस लाख रुपयात आपल्याला दहा पंधरा गुंठे जागाही भेटत होती, पण आपण ती का घेतली नाही, कारण वारकऱ्याला दोनशे रुपये तिकीटच लागेल तिथपर्यंत पोहोचायला, मग तो जाणार नाही त्या धर्मशाळेत, त्याला त्याचा फायद्याचं होणार नाही, फक्त तो वारीलाच येईल. मग मासिक वारी करणारे वारकरी त्यांनाही त्याचा लाभ व्हावा या उद्देशाने सुरू केलं. आणि मग तिथल्याच एका बिल्डरला आम्ही त्याचं कॉन्ट्रॅक्ट पण दिलं, बांधकाम सुरूही झाले. तिथे सोळा फूट काळी असल्यामुळे पाईल मारले आपण, आता बेसमेंटपर्यंत आपण आलेलो आहोत. दरवर्षी पारायणाचा सोहळा आहे. आम्ही एक साधक एक वृक्ष ही संकल्पना राबवली. जेव्हा ज्ञानेश्वरी पारायण करतो त्याने एक झाड लावावं असं आम्ही शपथ त्याच्याकडून घेतो आणि त्याला झाड लावायला सांगतो. रक्तदान शिबिरे आम्ही राबवले, त्याचबरोबर बालसंस्कार शिबिर असतील. ह्या छोट्या मोठ्या गोष्टीच्या माध्यमातून उद्देश एवढाच आहे की आपल्या संस्कृतीचं जतन व्हावं. गीतेत श्लोक आहे, धर्म रक्षिती रक्षितः.
आपण धर्माचं रक्षण करा, धर्म आपलं रक्षण करतो. आणि आपण थोडे उदास आहोत या बाबतीमध्ये इतर धर्माच्या तुलनेमध्ये. आपण इतरांचं अनुकरण फक्त बोलण्याचं करतो, कृतीचं करत नाही बरं का. बाकीचे धर्म कृतीने अनुकरण करतात, उत्पन्नाचा पाचवा दहावा भाग ते सोयीने बाजूला काढून ठेवतात आणि तो धर्मासाठी वापरतात. पण त्या बाबतीत आपण उदासीन आहोत, आपण नाही करत, आपण बोलतो. आणि म्हणून आपल्या परिवारामध्ये आम्ही परिवाराचं नावच आम्ही ठेवलं एवढ्यासाठी की इथं मीला जागाच नाही. इथे संस्थापक अध्यक्ष असेल किंवा आज झाला सदस्य असेल, दोघाला इक्वॅलिटी आहे. कोणी छोटा, कोणी मोठा, कोणी लहान असा प्रकारच आपल्या परिवारात नाही. आपण सगळे पायापडे जन एकमेका, हा पंढरीच्या लोका नाही अभिमान, या वृत्तीने आपण वागणारे आहोत. बऱ्याच जणांना असंही वाटतं, बाबा काय होईल महाराज आमच्यानं, आता वय झालंय आमचं, फिरणं होत नाही माझ्यानं. फिरायची गरजच नाहीये. तू घरात जे चाललंय त्या पोराला फक्त हरिपाठ म्हणायला शिकवलास तरी संस्थेचा प्रचार आहे. एक ओवी म्हणून वाचायला शिकवलास तरी संस्थेचा प्रचार आहे. आपल्या घरात गाथा गीता ज्ञानेश्वरी आली तरी संस्थेचा प्रचार आहे. वार्षिक वर्षाला एकदा पारायण करायचंय, पण सांगतो आम्ही वर्षाला सुरू केलं होतं, दहा हजार पाचशे पैकी पाच हजार लोक आज डेली पारायण करतात. इथं उदाहरण नागनाथ पाटलाचं आमच्या, ते रोज वाचतात, आम्ही त्याच्यातलेच आहोत, करमतच नाही एकदा तिथे गेल्यानंतर. आणि इथं फायदा एवढाच आहे तुमचा की तुमची वाट बिघडत नाही, तुमची वाट चुकत नाही, चुकली तरी माऊली तुम्हाला वाटेवर आणतात. हे ज्ञानेश्वरीचं महत्व आहे, लक्षात घ्या. आणि वाटेपासून भटकत नाही, ज्ञानेश्वरीचं महत्व आहे. एक माणसाला एका साधूकडे एक माणूस गेला आणि त्यांना सांगितलं, तो स्वतःला फार गरीब समजायचा, मी फार वीक आहे, मला काहीच माझ्याकडे नाही. आणि तो प्रत्येकाला नेहमी काही मागत राहायचा, मला दहा रुपये द्या, मला पन्नास रुपये द्या, मला शंभर रुपये द्या. साधूकडे गेला आणि साधू महाराज म्हटलं, मला ना मी फार गरीब आहे, माझ्याकडे एकही रुपया नाही, मला काही करा, काहीतरी पैसे द्या. त्यानं म्हटलं, तू गरीब नाहीस बाबा. महाराज काहीच नाही माझ्याकडे, खिशात रुपया नाही. त्याने म्हणलं, माझ्याकडे तुला भरपूर पैसे द्यायचं साधन आहे, काही करा, काही कर, का, काम सांगा, मी करायला तयार आहे, पण मला पैसे पाहिजेत. त्याने सांगितलंय, बघ तुझे दोन डोळे दिलेत ना देवाने तुला, ह्या दोन डोळ्याचे तुला मी ज्या माणसाकडे पाठवतो त्याच्याकडे तू जा, त्याला फक्त डोळे दे, तो तुला वीस हजार रुपये देईल. महाराज काय बोलताय तुम्ही, माझे डोळे देऊ का मी? अरे वीस हजार मिळतायत ना तुला, डोळे का देऊ? त्यानं सांगितलं, हे बघ डोळे द्यायचे नाहीत ना, तू काय कर, तुझे दोन हात दे, तुझ्या दोन हाताचे तुला मी चाळीस हजार द्यायला होतो. मला महाराज काय वेडबीड लागलं का? अरे तू चाळीस हजार रुपये तुझ्याकडे आहेत की नाही कसं म्हणतोस तू? अरे एक काम कर म्हटला, तुझं अख्खं शरीर त्या माणसाला दे, हा अख्खं शरीर दे. बरं हे नाही आहे, मृत्यूनंतर दान कर, तू देहदान कर, तुला एक लाख रुपये द्यायला होतो.
त्यांना माणसानं म्हटलं, महाराज एक लाख रुपये नाही, तुम्ही एक करोड रुपये जरी दिला तरी मी माझं शरीर दुसऱ्याला देणार नाही. साधूनं सांगितलं, अरे तू एक लाखाचा नाही, तू एक करोड रुपयाचा माणूस आहेस, मग कशाला म्हणतोस माझ्याकडं काही नाहीये, तुझ्याकडं सगळंच आहे बाबा. देवे दिला देह भजना गोमटा, एवढा देह उत्तम तुझ्याकडं आहे, मग तुझ्यानं होत नाही कसं म्हणतोस? आपण सोयीनुसार परमार्थाचा अर्थ काढतो. माझ्यानं होत नाही म्हणण्यापेक्षा मी करू शकतो किंवा मी करतो, ही पॉझिटिव्हिटी आपल्या ज्या दिवशी येईल त्या दिवशी खऱ्या अर्थाने परमार्थाला सुरुवात होईल. आणि दुसऱ्यानं करावं म्हणण्यापेक्षा माझ्यापासून मी सुरुवात केली तर निश्चित मला सांगतो, स्वामी विवेकानंदाचा उद्या जन्मदिवस आहे, त्यांचं एक वाक्य फार महत्त्वाचं आहे. त्यांनी सांगितलं, हजार मैलाचा प्रवास सुरुवात फक्त एका पावलानेच होते, कोणीतरी एक पाऊल टाकावं लागतं. आणि गेल्या सात वर्षात आम्ही वारकरी परिवाराने ते पाऊल टाकलं आणि एकोणीस जिल्ह्यात आपले साधक आहेत, पंधरा हजाराच्या वर आपले सदस्य आहेत आणि आपली संस्था सेवाभावी निस्वार्थ, तुम्हाला आपल्या परिवारात एकही माणूस चुकीचा सापडणार नाही, एकही माणूस वाईट वागणारा सापडणार नाही. फार मोठ्या मोठ्या गोष्टी आम्ही हे करतो आणि आम्ही ते करतो, तुम्हाला पैसे करून देतो, तुमच्या नावाने हे पैसे टाकतो, असल्यातली आपली संस्था अजिबात नाही. आम्ही आत्मकल्याणाच्या मार्गाने नेणारी संस्था आपली आहे. कर्मधर्म संयोगाने शासनाच्या योजना येतील, त्याला मागच्या याच्यामध्ये आपण संस्थेकडून त्यांना पत्र दिले, बऱ्याच लोकांना त्याचा फायदा झाला, तो भाग वेगळा, पण तो उद्देश घेऊन चालणारा नाहीये. फसवेगिरी किंवा काहीतरी वेगळंच बोलायचं आणि वेगळंच असल्याचा प्रकार आपला नाहीये. तुम्हा सर्वांचं संस्थेच्या वतीने मी मनापासून स्वागत करतो. आपल्याला आपल्यावर एवढीच जबाबदारी आहे, पारायण दरवर्षी करावं, श्रावण महिन्यात करावं, तुम्हाला नाही करता आलं घरच्या कोणाला बसवावं आणि मारतळ्याला आपला वार्षिक कार्यक्रम होतो त्या कार्यक्रमाला एक दिवस निश्चित यावं. आणि संस्थेसाठी यथाशक्ती ज्याला वाटतं की बाबा हे चांगलं काम चाललंय, तुम्ही बघावं, तपासावं, त्यानंतर संस्थेसाठी आपलं समर्पण द्यावं अशी इच्छा व्यक्त करतो आणि पुनश्च एकदा सर्वांचं अभिनंदन करतो आणि माझी रजा घेतो. रामकृष्ण हरी.
धन्यवाद महाराज. आम्हीही आमच्या गावातर्फे संकल्प घेतो की जे तुम्ही काही काम चालू ठेवलेलं आहे त्यामध्ये आम्ही उत्स्फूर्तपणे भाग घेऊ. नक्कीच आमचे सर्व वारकरी यामध्ये या प्रवाहामध्ये येतील याची मला खात्री आहे. यानंतर आमचे कोलमकर साहेब हे थोडंसं थोडंसं बोलतील, सर्वांची इच्छा आहे.
रामकृष्ण हरी. सर्व संतांना, महापुरुषांना माझा मानाचा मुजरा. मला अगोदरच वेळ थोडा दिलेला आहे. आम्ही वारकरी संप्रदायाचे संस्थापक अध्यक्ष राम महाराज पांगरीकर, बामणीकर पाटील, जाधव साहेब, उपस्थित मंचावरील सर्व मान्यवर पदाधिकारी, महाराजांनी हा उप जो उपक्रम चालू केलेला आहे त्या उपक्रमाला आमचा शंभर टक्के पाठिंबा आहे आणि नांदेड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर लोक महाराजांना साथ करत आहेत. ते एक निर्व्यसनी चारित्र्यसंपन्न व्यक्ती आहेत. ते कोणाची फसवणूक करणार नाहीत, कोणाला लबाड बोलणार नाहीत किंवा.